परिस्थितीला घाबरलेले, रूढी परंपरा जपणारे किंवा मुलांकडे दुर्लक्ष करणारे असे विविध प्रकारचे पालक दिसून येतात. अशा पालकांच्या कक्षेतील बालकांचं विश्व हरवून जातं. त्यामुळे समाजाला सुजाण पालकत्वाची गरज आहे, असं मत माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केलं. मुलांना पैसे कमवणारं यंत्र बनवू नका, तर त्यांना सुजाण नागरिक घडवा, असंही त्यांनी आवाहन केलं. इचलकरंजीमध्ये झालेल्या व्याख्यानात ते बोलत होते. बदलती शिक्षण पद्धती, पालकांच्या अवास्तव अपेक्षा आणि विद्यार्थ्यांची कुचंबणा यावरही त्यांनी सडेतोड भाष्य केलं.
इचलकरंजीतील रवी अकॅडमीच्या वतीनं सुजाण पालकत्व या विषयावर इंद्रजित देशमुख यांचं व्याख्यान झालं. प्रारंभी अकॅडमीचे संचालक प्राध्यापक रेवगोंडा पाटील यांनी पालकांची परिस्थिती विशद केली. प्रत्येक पालकांनी आपलं मूल, त्याची बुद्धिमत्ता, आवड, क्षमता ओळखणं गरजेचं आहे. तुमची आवड तुमच्या मुलांवर लादू नका असं स्पष्ट करून इंद्रजित देशमुख यांनी सामाजिक वास्तवाचे दाखले दिले. आपल्या मुलाला इंजिनियर बनवायचंय की डॉक्टर बनवायचंय एवढेच विचार अनेक पालकांमध्ये असतात. मुलांच्या भावना, त्यांचं भावविश्व काय आहे हे कधी जाणून घेतलं जात नाही. मुलांकडे दुर्लक्ष करणं, धमकी देणं, इतरांशी तुलना करणं, परस्पर त्याच्या करिअरचा निर्णय घेणं किंवा तो असाच आहे असा मुलावर शिक्का मारणं अशा गोष्टी पालकांकडून होतात. त्यामुळं मुलांचं भावविश्व हरवून जात आहे. जगाच्या बाजारात गुलाबाला अधिक महत्त्व आहे म्हणून जाई, जुई, मोगरा अशा फुलांना कुस्करू नका असं भावनिक आवाहन त्यांनी केलं. यावेळी शांतीनाथ एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संतोष पाटील, अनंत पाटील, प्राध्यापक रोहित शिंगे यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.